नमस्कार. मागच्या व्हिडिओत शिक्षण हक्क अधिनियम 2009 तुम्ही ऐकलात. आता त्यावर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव करूया.
प्रश्न क्रमांक 1, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 कोणत्या घटना दुरुस्तीने लागू करण्यात आला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय अ, 86वी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक 2, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 कधी लागू करण्यात आला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ब, 1 एप्रिल 2010. पुढचा प्रश्न बघा, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार किती वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचा अधिकार आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे ब, 6 ते 14 वर्ष. पुढचा प्रश्न, 86व्या घटना दुरुस्तीने संविधानात कोणता नवीन अनुच्छेद समाविष्ट करण्यात आला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे ब, अनुच्छेद 21 अ. पुढचा प्रश्न बघूया, अनुच्छेद 21 अ कशाशी संबंधित आहे? दिलेल्या पर्यायांपैकी पर्याय बरोबर असलेला क, शिक्षणाचा अधिकार. 86व्या घटना दुरुस्तीनुसार 6 वर्षाखालील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याबाबतची जबाबदारी कोणत्या अनुच्छेदामध्ये नमूद केली आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे पर्याय अ, अनुच्छेद 45. प्रश्न क्रमांक 7, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार पालकांचे मूलभूत कर्तव्य कोणत्या अनुच्छेदामध्ये समाविष्ट आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर पर्याय क, अनुच्छेद 51 अ क. प्रश्न क्रमांक 8, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अंमलबजावणीपूर्वी कधी अधिसूचित म्हणजेच नोटिफाय करण्यात आला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय अ, 27 ऑगस्ट 2009. प्रश्न क्रमांक 9, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या कलम 1 नुसार हा अधिनियम कोणत्या राज्यात लागू नव्हता? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर क. प्रश्न क्रमांक 10, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या कक्षेतून कोणती शैक्षणिक संस्था वगळण्यात आली आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय क, मदरसे आणि वैदिक पाठशाळा. प्रश्न क्रमांक 11, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार प्राथमिक शिक्षण म्हणजे कोणत्या वर्गापर्यंत शिक्षण? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे ब, इयत्ता पहिली ते आठवी.
प्रश्न क्रमांक 12, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार कॅपिटेशन फी म्हणजे काय? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे क विहित शिक्षण शुल्काव्यतिरिक्त कोणतेही शुल्क. प्रश्न क्रमांक 13, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या कलम 6 नुसार योग्य शासनाने किती वर्षाच्या आत शाळा स्थापन करण्याची तरतूद केली आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे क 3 वर्ष. प्रश्न क्रमांक 14, प्राथमिक शाळेसाठी इयत्ता पहिली ते पाचवी बालकांच्या वस्तीपासून शाळेचे अंतर किती किलोमीटरच्या आत असावे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे क 1 किलोमीटर. उच्च प्राथमिक शाळेसाठी इयत्ता 6वी ते 8वी बालकांच्या वस्तीपासून शाळेचे अंतर किती किलोमीटरच्या आत असावे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे पर्याय क 3 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 16, शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातील आर्थिक जबाबदारीचे सामान्य प्रमाण किती आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे क 65:35. याचा अर्थ 65 हे असणार आहे केंद्राचं आणि 35 असणार आहे राज्य सरकारचं. पुढचा प्रश्न आहे 17वा, ईशान्येकडील राज्यांसाठी केंद्र राज्य आर्थिक जबाबदारीचे प्रमाण किती आहे? हे प्रमाण या ठिकाणी वेगळं आहे. बघा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे ड 9. प्रश्न क्रमांक 18, कलम 12(1)(c) नुसार खाजगी विनाअनुदानित शाळांनी दुर्बल घटकातील किती टक्के बालकांना प्रवेश देणे अनिवार्य आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क 25%. 19 प्रश्न क्रमांक बघूया. प्रवेशावेळी कॅपिटेशन फी घेतल्यास कलम 13 नुसार किती दंडाची तरतूद आहे? उत्तर बघूया. उत्तर आहे क कॅपिटेशन फीच्या 10 पट. प्रश्न क्रमांक 20, प्रवेशाच्या वेळी मुलांच्या चाळणी पद्धतीचा म्हणजे स्क्रीनिंग प्रोसिजर वापर केल्यास पहिल्यांदा किती दंडाची तरतूद आहे? बघा, दिलेल्या पर्यायांपैकी आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब 25,000 रुपये. पुढचा प्रश्न, कलम 14 नुसार जन्माच्या दाखल्याच्या अभावी बालकाला शाळेत प्रवेश नाकारला जाऊ शकतो का? उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक ब नाही.
शैक्षणिक वर्षाच्या कोणत्या वेळी बालकाला शाळेत प्रवेश नाकारला जाऊ शकत नाही? दिलेल्या पर्यायांपैकी उत्तर आहे क, शैक्षणिक वर्षाच्या कोणत्याही वेळी. प्रश्न क्रमांक 23, कलम 16 नुसार प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत बालकाला नापास किंवा शाळेतून काढून टाकता येते का? याचं उत्तर असणार आहे नाही. प्रश्न क्रमांक 24, कलम 17 नुसार कोणत्या प्रकारची शिक्षा प्रतिबंधित आहे? उत्तर आहे बघा दिलेल्या पर्यायापैकी शारीरिक शिक्षा आणि मानसिक छळ ही शिक्षा प्रतिबंधित आहे. प्रश्न क्रमांक 25, मान्यता प्रमाणपत्र शिवाय शाळा चालवल्यास कलम 18 नुसार पहिल्यांदा किती दंडाची तरतूद आहे? दिलेल्या पर्यायांपैकी उत्तर आहे पर्याय क, 1 लाख रुपये. प्रश्न क्रमांक 26, मान्यता प्रमाणपत्र नसतानाही शाळा चालू ठेवल्यास दर दिवशी किती दंडाची तरतूद आहे? उत्तर आहे 10,000 रुपये. प्रश्न क्रमांक 27, अनुसूचीतील नियम व मानकांमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा प्रश्नाचं अचूक उत्तर आहे केंद्र सरकार. प्रश्न क्रमांक 28, कलम 21 नुसार शाळा व्यवस्थापन समितीमध्ये किमान किती टक्के सदस्य पालक असावेत? बघा उत्तर आहे 75%. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये SMC किमान किती टक्के महिला सदस्य असाव्यात? अचूक उत्तर आहे 50%. प्रश्न क्रमांक 30, शिक्षकांच्या रिक्त पदांपैकी किती टक्क्याहून अधिक पदे रिक्त नसावीत? अचूक उत्तर आहे 10%. प्रश्न क्रमांक 31, शिक्षकांना कोणत्या गैर शैक्षणिक कामांसाठी नेमण्यास प्रतिबंध आहे? गैर शैक्षणिक कामांसाठी आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी वरीलपैकी काहीही नाही, कारण दिलेले पर्याय जनगणना कर्तव्य हे प्रतिबंधित नाही, करावं लागतं. आपत्कालीन मदत कार्य हे प्रतिबंध नाही, करावं लागतं. निवडणुकीचे कामं सुद्धा करावी लागतात. म्हणून या ठिकाणी उत्तर आहे वरीलपैकी काहीही नाही. प्रश्न क्रमांक 32, खाजगी शिकवण्या घेण्यास प्रतिबंध करणारे कलम कोणते आहे? तर अचूक उत्तर आहे कलम 28. प्रश्न क्रमांक 33, प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यावर बालकाला काय दिले जाईल? तर बघा अचूक उत्तर आहे प्रमाणपत्र. प्रश्न क्रमांक 34, बालकांच्या शिक्षणाच्या हक्काचे परीक्षण व संरक्षण करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर कोणती संस्था कार्यरत आहे? अचूक उत्तर आहे बघा राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग अर्थात NCPCR.
प्रश्न क्रमांक 35, तक्रार निवारणासाठी कलम 32 नुसार कोणती यंत्रणा कार्यरत आहे? दिलेल्या पर्यायांपैकी अचूक उत्तर आहे स्थानिक प्राधिकरण आणि राज्य किंवा राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग. प्रश्न क्रमांक 36, केंद्र सरकारद्वारे शिक्षणासाठी राष्ट्रीय स्तरावर कोणत्या परिषदेची स्थापना करण्याची तरतूद आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे राष्ट्रीय सल्लागार परिषद. प्रश्न क्रमांक 37, कलम 35 नुसार केंद्र सरकारला राज्य सरकारला कोणते निर्देश देण्याचा अधिकार आहे? दिलेल्या पर्यायांपैकी उत्तर आहे अधिनियम अंमलबजावणी संदर्भातल्या निर्देश देण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 38, अनुसूचीनुसार इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे 60 विद्यार्थ्यांपर्यंत किती शिक्षकांची आवश्यकता असते? उत्तर आहे 2 शिक्षक. पुढचा प्रश्न बघा, इयत्ता पहिली ते पाचवी 61 ते 90 विद्यार्थ्यांपर्यंत किती शिक्षकांची आवश्यकता असते? तर उत्तर आहे 3 शिक्षक. प्रश्न क्रमांक 40, इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे 120 ते 150 विद्यार्थ्यांपर्यंत किती शिक्षकांची आवश्यकता असते? उत्तर आहे 5 शिक्षक. प्रश्न क्रमांक 41, 150 पेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या प्राथमिक शाळेसाठी किती शिक्षक प्लस मुख्याध्यापक असावेत? अचूक उत्तर आहे बघा 5 शिक्षक आणि 1 मुख्याध्यापक. प्रश्न क्रमांक 42, 200 पेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या प्राथमिक शाळेसाठी विद्यार्थी शिक्षक प्रमाण किती असावे मुख्याध्यापक वगळून? तर अचूक उत्तर आहे बघा 1:40. प्रश्न क्रमांक 43, उच्च प्राथमिक शाळेसाठी म्हणजेच इयत्ता 6वी ते 8वी साठी किमान विद्यार्थी शिक्षक प्रमाण किती असावे? अचूक उत्तर आहे 1:35. प्रश्न क्रमांक 44, उच्च प्राथमिक शाळेमध्ये विज्ञान आणि गणितासाठी किमान किती शिक्षकांची आवश्यकता असते? अचूक उत्तर आहे 1 शिक्षक. प्रश्न क्रमांक 45, उच्च प्राथमिक शाळेमध्ये 100 पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास किमान किती मुख्याध्यापक असावेत? अचूक उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 46, प्राथमिक स्तरावर म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी प्रति शैक्षणिक वर्ष किमान किती कामाचे दिवस असावेत? दिलेल्या पर्यायांपैकी अचूक उत्तर आहे 200.
प्रश्न क्रमांक 47, उच्च प्राथमिक स्तरावर म्हणजेच इयत्ता 6वी ते 8वी प्रति शैक्षणिक वर्ष किमान किती कामाचे दिवस असावेत? अचूक उत्तर आहे 220 दिवस. प्रश्न क्रमांक 48, शिक्षकांसाठी प्रति आठवडा किमान किती कामाचे तास असावेत? दिलेल्या पर्यायांपैकी अचूक उत्तर आहे 45 तास. प्रश्न क्रमांक 49, कलम 11 नुसार 6 वर्षाखालील बालकांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी कोणाची आहे? दिलेल्या पर्यायांपैकी उत्तर आहे समुचित शासन. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 50, कलम 31 नुसार बालकांच्या शिक्षणाच्या हक्काचे उल्लंघन झाल्यास त्यावर कोण लक्ष ठेवेल? अचूक उत्तर आहे राष्ट्रीय व राज्य बाल अधिकार संरक्षण आयोग.